Ulka Uddhav Patwardhan, Ulka's kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला कोबीपासून एक खमंग असा पदार्थ दाखवणार आहे. त्याला भानोळं असं म्हणतात, कोबीचं भानोळं. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. पण आपल्या किचनमध्ये एक खमंग असा कोबीचा प्रकार दाखवणार आहे. त्याला कोबीचं भानोळं म्हणतात. त्याच्यासाठी हा एकदम बारीक चिरून घेतलेला कोबी आहे हा बघा. तर मी हा तुम्हाला इथे ओतून दाखवते. छान एकदम असा बारीक चिरलेला कोबी आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. हा बघा बारीक चिरलेला कांदा आहे, दोन मोठे कांदे आहेत. नंतर आलं लसूण पेस्ट आणि ओली मिरची. चवीप्रमाणे मीठ, साखर छोटा चमचा, हळद, पचनाला आणि वासाला, पचनाला सुद्धा हिंग चांगला असतो, कोबी पचायला हिंग चांगला असतो म्हणून हिंग घालायचा. जिरं घालायचं, चमचाभर जिरं टाकलंय. त्यानंतर ही भरपूर कोथिंबीर, हे तांदळाचं पीठ घेतलंय, पण हे एवढं सगळं मी घालणार नाही, वाटीभर पीठ घेतलंय, पण आधी अर्धी वाटीच घालते, लागलं तर मग आपण घालू. आणि हे बेसन घेतलंय 2 चमचे, ते सुद्धा लागलं तर मग घालणार आहे. आणि ह्याच्यात किंचित सोडा घालतात वाटलं तर. आणि हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. नारळाचं दूध म्हणजे मी नारळच वाटून घेतलाय सरळ. नारळाचं दूध काढून घेतात आणि खोबरं घालतात, मग मी तसं न करता बारीक नारळ वाटून घेतलाय सरळ, म्हणजे परत खोबरं आणि दूध असं न करता एकत्र वाटून घेतलं. आता हे चमचाभर आपण तेल घालणार आहोत. असं याचं साहित्य आहे. लाल तिखट घालायचं आहे खरं, ओली मिरची घातली आहे पण रंगाला लाल तिखट, थोडे तीळ पण घालणार आहे. मग असं छान लागतं चावताना, क्रंची असं छान लागतं. थोडे तीळ मी फोडणीतही नंतर घालणार आहे, ते पण चांगले लागतात. हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचं आहे. कोबीला पाणी सुटतं आधी सगळं हे मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण याच्यात ते नारळाचं दूध काढलेलं आहे, म्हणजे नारळ वाटून दूध काढलेलं आहे, ते घालायचं. वाटल्यास थोडं पीठ घालणार आहो, पण कोबीच जास्त त्याच्यात हवा, तर त्याची म्हणजे भानोल्याची चव ही कोबीचीच आहे मेन, त्याच्यामुळे कोबीच जास्त हवा. कोबी कांदा छान लागतो. जरा वेगळ्या प्रकारे पीठ घालते, तांदळाचं घेतलं आहे ते. त्यामध्ये थोडं तेल टाकणार आहे, भानोलं भाजण्यासाठी थोडंसं तेल टाकणार आहे आणि त्याच्यावर थोडा हिंग टाकणार आहे. जरा गरम झालं की हिंग आणि थोडे तिळ्या टाकणार आहे, म्हणजे त्याचा खमंगपणा येईल. हे असं चांगलं परतून घ्यायचं छानपैकी. हे बघा, तिळे लागतातही छान, आतही घातले आहेत वरूनही घातले आहेत. आता हे मी पॅन खाली उतरणार आहे. हे बघा, असे या तिळ्या अशा पसरून घेणार आहे आणि त्याच्यावर आपलं भानवलं लिपणार आहे. आपण जसं थालीपीठ लिपतो तसंच हे लिपायचं असतं, फक्त हे जाड लिपायचं. हे बघा, छान असं मंद ह्याच्यावर भाजून काढायचं. पूर्वीच्या काळी चुली होत्या, त्यावेळी चुलीवर कसं वरती पण तवा टाकायचे आणि वर निखारा ठेवून असं सुद्धा भाजून घ्यायचे पूर्वी. आता आपल्याकडे तशी सोय नसल्यामुळे हे आपण आता वर झाकण ठेवून उलटं पालटं करून घ्यायचं आणि चांगलं खमंग भाजून काढायचं मंद गॅसवर. असंच जाड ठेवायचं ते. आणि मग जसं आपण केक कापतो किंवा अळूच्या वड्या वगैरे कापतो तसं कापायचं. जेव्हा आपण परतू तेव्हा सुद्धा तेल घालायचं तव्यावर, तव्यावर तेल घालून परत तीळ टाकायचे आणि मग हे परतायचं. अशी याची कृती आहे, दाखवते तुम्हाला. किती सुंदर असं आपलं भानवळं तयार होतंय ते. अजून जरा ते खरपूस व्हायला हवंय. खरपूस झालं की आपण काढणार आहोत. दोन्ही बाजूनं खरपूस भाजून घ्यायचं.
खुसखुशीत कोबीचं भानोलं खाण्यासाठी तयार आहे. हे असंचही नाश्ता म्हणून सुद्धा खाल्लं तरी चालतंय. टोमॅटो सॉसशी खावं किंवा नुसतंही खावं, कशाशीही खाल्लं तरी ते छानच लागणार आहे. असे आपण त्याचे छानपैकी पीस काढायचे. असे जसं आपण केक कापतो तसं त्याचे आपण पीस करू शकतो. जाडही करतात ह्याच्यापेक्षा, पण ते मग छान भाजलं गेलं पाहिजे म्हणून मी बेताचं असं केलंय. असे तुकडे काढायचे. असं हे आपलं कोबीचं भानोळं खाण्यासाठी तयार आहे. आता व्हिडिओ मी कसा केला, काय काय साहित्य घातलंय ते तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.